नमस्कार, मी गायत्री. नागरिकांचा दृढ विश्वास अमरावती ट्वेंटी फोर मध्ये आपले स्वागत. अमरावती ते चांदूर बाजार रोडवरील कठोरा बुद्रुक येथे सुरू असलेले बांधकाम दळणवळणासाठी जीवघेणे ठरले असून जे पी कंपनी मक्तेदारी सार्वजनिक बांधकामाचे दुर्लक्ष.
अमरावती ते चांदूर रोडवर सुरू असलेल्या रोडच्या बांधकामामुळे स्थानिक नागरिक तसेच दळणवळण करणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात जीव धोक्यात टाकून वाहने चालवावी लागत असून मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. अमरावती चांदूर बाजार हा मेन रस्ता असून मोठ्या प्रमाणात खेड्यातील लोक शहराकडे धाव घेतात, त्यामुळे जास्त दळणवळण असते. रोडच्या बांधकामामुळे रस्त्यावर असलेले कंपनीचे मोठे ट्रक, मशीन या अक्षरशः रस्त्यावर उभे असून कुठलेही नियोजन कंपनीकडून दिसून येत नाही. मोठ्या प्रमाणात प्रदूषण वाढत असून कंपनी तसेच बांधकाम विभाग दुर्लक्ष करीत आहे. स्थानिक लोकांच्या आरोग्याशी खेळत करत असताना असल्याचा दिसून येते. दिवसातून तीन वेळा पाण्याचे टँकर हे कामाच्या ठिकाणी असणे गरजेचे असून कोणतेही पाणी रोडवर मारल्या जात नाही. जिथे पाहिले तिथे मातीचे ढिगारे असून याचाही नियोजन होत नसल्याचे दिसून येते. रोडच्या बांधकामामुळे जर कोणतीही जीवघेणी घटना किंवा रस्त्यावरील प्रदूषणमुळे स्थानिक नागरिकांना आरोग्य धोक्यात आले तर याला सर्वस्वी जबाबदार कोण, हा मोठा प्रश्न आहे. कंपनी ही मनमानी कारभार करत असल्याचं दिसून येते.